करा. डोळा तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे रूप. आपल्या डोळ्यांना तुम्ही म्हणा अरे डोळे टीव्ही नको पाहू, विषयांची इच्छा बाजूला करा, माझ्या विठोबाचं रूप किती सुंदर आहे ते आठवण्याचा प्रयत्न करा. कारण जन्मोजन्मी विषय सुखामध्ये आपला जीव गुंतलेला आहे आणि या जीवाला आपल्याला प्रपंचाच्या सुखापेक्षा परमार्थाचं सुख द्यायचं आहे की जे सुख एकदा परमार्थाचं सुख जर या जीवाला प्राप्त झालं तर आनंदी आनंद मिळणार आहे. याच्यामध्ये दुःख शोक संताप सगळं नाहीच होणार आहे आणि परमानंदाची प्राप्ती हे मनच आपल्याला देऊ शकतं. म्हणून या मनाला वळण लावा. मनाची इतकी ताकद आहे हो, खूपच ताकद आहे. एक सोपं उदाहरण तुम्हाला सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता तुम्ही इथे बसले आहे, इथे बसल्या बसल्या विचार करा माझं डोकंच दुखून राहिलं म्हणा तर खरी, दोन चारदा म्हणा डोकं दुखून राहिलं, डोकं दुखून राहिलं, डोकं बरोबर दुखायला लागते, दुखत नसेल तरी, कारण तुमच्या मनाने म्हटलं आहे ना ते डोकं दुखून राहिलं, डोकं दुखून राहिलं, ते डोक्यात घेतलं, ते मनाने ठरवलं, तुमचं डोकं दुखायलाच लागतं. या मनाची एवढी जबरदस्त ताकद आहे, याच्यावरच रिसर्च चालू आहे. आणि आपल्या संत महात्म्यांनी हे कधीचच ओळखलं आहे की मनाची ताकद ही सर्वश्रेष्ठ ताकद आहे. म्हणून या मनाला भक्तिमार्गाकडे लावा. हे मन जर भक्तिमार्गाकडे लागलं तर तुम्हाला भगवंताची प्राप्ती सहज सुलभ आहे. एक अलीकडे घडलेलं उदाहरण तुम्हाला सांगते. या मनावर फ्रान्समध्ये एक रिसर्च चालू आहे सध्या. तर फ्रान्समध्ये जे शास्त्रज्ञ आहे ना ते रिसर्च करून राहिले आहे सध्या की मनाची ताकद कशी आहे. आता आपल्या संतांना तर माहीतच आहे हो मनाची ताकद, त्यामुळं त्यांनी मनाचे श्लोक लिहिले आहेत समर्थांनी. पण फ्रान्समध्ये एक रिसर्च असा चालू आहे, त्या शास्त्रज्ञांनी ठरवलं की मनाची ताकद किती आहे पाहू बुवा. तर फ्रान्समध्ये एक मोठा गुन्हेगार होता.